नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. ह्या वालपापडीच्या शेंगा आहे, तुम्ही बघू शकता. अगदी सेम गवारीसारखी नीट करायचे. आपण नीट केल्यानंतर धुवून घेतो, पण मी ना आमच्या इथे सकाळचं नळाला पाणी असतं म्हणून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहेत आता. आणि नंतर नीट करताना नीट करून घेते. आणि गवारी आपण नीट, सॉरी गवारी म्हणजे गवारीच असतात, जास्त गवार असतात म्हणजे अनेक वचनच असतं ते. गवार नीट करतो ना तशी सेम नीट करून घ्यायची आपल्याला ह्या शेंगा. किती सुंदर दिसतात ना. पावसातनं भाज्या ना सगळ्या स्वच्छ धुवून घेत जावा. जास्त करून सगळ्याच भाज्या घ्यायच्या, जास्त करून पालेभाज्या जास्त स्वच्छ करून घेत जावा. सगळी अशी पाण्यातनं नितळून घ्यायची. अशा पद्धतीने नीट करून हे एक एक साईडचं असं टोक काढायचं, दुसऱ्या साईडचं पण काढायचं आणि थोडी अशी प्रेस करायची आणि आतमध्ये किडे किंवा आळ्या वगैरे असतात ते बघून घ्यायचं. जर खराब असेल तर बाजूला टाकून द्यायचे. असे छोटे छोटे तुकडे करायचे. जेवढे जास्त तुम्ही बारीक असे तोडाल ना तेवढी जास्त भाजी चवीला लागते. याच पद्धतीने सगळी भाजी आपल्याला मोडून घ्यायची. हे बघा, वालपापडी मी सगळी साफ करून घेतलेली आहे आणि त्यासाठी लसूण खोबरं लागणार आहे. मी थोडं जास्त मला भाजीला लसूण खोबरं कोथिंबीरीचं वाटण मी फ्रीजमध्ये करून ठेवते, त्यामुळे थोडं जास्त घेतलं. ह्यातलंच थोडं आपण भाजीला घालणार आहोत आणि कोथिंबीर पण त्याच्यामध्ये बारीक करायचे आहे. त्यासाठी ही लसूण खोबऱ्यामध्ये कोथिंबीर बारीक करायचे. कांदा कापून घेतलेला आहे बारीक. चौक शक्यतो भाजीला चौकोनीच कांदा चिरून घ्या. आता हे लसूण खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेते मी. मिक्सरला खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर मी फोडणीसाठी ठेवते. लसूण मी एक दहा एक पाकळ्या घेतल्या. आता हे परत मिक्सरला फिरवून घेते. लसूण खोबरं कोथिंबीर मी बारीक मिक्सरला करून घेतलेलं आहे. हे मी मिक्सर फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये पॅकबंद डब्यामध्ये करून ठेवते की भाजीला वापरता येईल आणि पटकन भाजी होईल असं मी वाटण तयार करून ठेवते. आणि ह्यातलंच वाटण मी हे जास्तीचं त्यासाठीच केलेलं आहे आणि ह्यातलं मी ह्या भाजीसाठी थोडं वापरणार आहे. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी थोडंसं जिरं घालते. जिरं मोहरी घालायची. मोहरी तडतडली, तेल जास्त गरम झालेलं आहे, त्यामुळे आता कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला.
कांदा आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे, चांगलं थोडं परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये घालायचं थोडीशी हिंग, एक पाव चमचा हिंग घालायचे, हळद घालायची, सगळे मसाले घालून घ्यायचे जेवढे आपल्या मसाल्याच्या डब्यात आहेत तेवढे. गरम मसाला घालायचा, गरम मसाला अर्धा चमचाच घालायचा, लाल मिरचीची पावडर पण घालायची, तेलामध्येच घालायची, छान कलर येतो भाजीला. जेवढी तुम्हाला तिखट पाहिजे ना तेवढंच मिरचीचा वाप मिरची पावडर तुम्ही वापरू शकता. आणि हे वाटण घालायचे आपल्याला, हे तेलामध्येच परतून घ्यायचे लसूण खोबरं, अगदी दोन अडीच चमचे घातले. जेवढी भाजी असेल त्याप्रमाणे लसूण खोबरं घालू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. बघा, असे तेलामध्ये लसूण खोबरं कोथिंबीरचं वाटण परतून घेतलेल्या भाजीला चव छान येते. हे वाटण चांग घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं, हे तेलामध्ये सगळं चांगलं परतून घ्यायचं, थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत. आता मिरची पावडर घातले त्यावर लालसरच कलर येईल, असं तेल सुटलं पाहिजे. तुम्ही बघू शकता, हे बघा तेल सुटलेलं आहे बाहेर. या पद्धतीने व्हायला पाहिजे. आता आपल्याला याच्यामध्ये भाजी घालून घ्यायची. आता ही नीट केलेली भाजी सगळी घालायची आपल्याला त्याच्यामध्ये. गॅस मोठा करायचा आणि भाजी सगळी परतून घ्यायची. सगळा मसाला भाजीला लागला पाहिजे या पद्धतीने भाजी परतून घ्यायची आहे चांगली. तर आपल्याला घालायचं आहे वरून थोडंसं मीठ, मीठ चवीनुसार घालायचं आहे, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं, जेवढी भाजी असेल त्याप्रमाणे मीठ घालायचं. आणि वरती आता गरम पाणी ठेवायचं आहे, तो वाफेवर भाजी शिजून जाईल. आणि भाजी शिजल्यानंतर शेवटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता ही भाजी आपल्याला बा-, मंद गॅसवर शिजू द्या शिजवून द्यायची आहे. एक पाच ते सहा मिनिटं झालेली आपल्याला भाजी. तर हे गरम असतं त्यामुळे थोडं कशाने तरी पकडायचं, नाहीतर भा-, हाताला भाजू शकतं आपल्याला, गरम असतं त्यामुळे. तुम्ही बघू शकता, हे बघा भाजीला थोडं पाणी सुटलेलं आहे. पाच मिनिटं पाच ते सहा मिनिटांनी चेक करायची भाजी, थोडी हलवून घ्यायची, परत तसंच करायचं, का तर खाली लागलेली आहे का असं बघण्यासाठी थोडी हलवून घ्यायचे. जर थोडंसं पाणी पाहिजे असलं तर तुम्ही ओतू शकता, हे गरम पाणी आहे तेच ओतायचं आहे.
भाजी अजून शिजलेली नाही आपली, त्यामुळे परत पाणी ठेवून द्यायचं. एक तीन चार मिनिटासाठी ठेवून द्यायचं. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, आपण भाजी बघूया. तुम्ही बघू शकता भाजीचा कलर बदललेला आहे, त्यामुळे आपली भाजी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाण्याच्या कुटाने ही भाजी खूप छान लागते. लसूण, खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट खूप चव येते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता. ज्याच्यासोबत तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. शक्यतो ही भाजी जर डब्याला द्यायची असेल तर आधीच नीट करून ठेवावी लागते. भाजी आपली तयारी झालेली. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर चांगली हलवून घ्यायची. किती छान कलर दिसतोय बघा तुम्ही. भाजी शिजलेली आहे. तुम्हाला जर ही वालपापडीची भाजीची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही खूप मला सपोर्ट केलेला आहे त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. मी एकदम साधी आणि सिंपल आहे, अशी घरात राहणारीच आहे, तरीसुद्धा तुम्ही मला सपोर्ट करतात, त्याबद्दल तुम्हाला परत एकदा खूप खूप धन्यवाद.